ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. किनवट तालुक्यातील सारखणी इथे हरित क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय वसंतरावजी नाईक यांची एकशे बारावी जयंती ग्रामपंचायत कार्यालयामध्ये मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. ग्रामपंचायतच्या वतीनं ग्रामपंचायत कार्यालयामध्ये सर्वप्रथम स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या प्रतिमेचं पूजन सरपंच सूर्यभान जंगा सिडाम यांच्या हस्ते करण्यात आलंय. त्यानंतर अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर ग्रामपंचायतच्या पटांगणामध्ये आणि गावामधील रस्त्याच्या कडेला वेगवेगळी झाडं लावून वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी सरपंच सूर्यभान सिडाम आणि उपसरपंच सौ शेवंतबाई जाधव, ग्रामविस्तार अधिकारी विजय राठोड, प्रकाश कांबळे, पीर मोहम्मद तसेच सचिन जाधव, नवीन वाघमारे, संजीव वानखेडे, रवी राठोड यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत कर्मचारी, नागरिक, महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मजहर शेख, सी चोवीस तास, नांदेड. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.